नदी म्हणजे जीवन असतं आणि नद्यामुळेच गावातील नागरिकांचं आणि शेतकऱ्यांचं जीवनसुद्धा समृद्ध होत असतं. पूर्वीच्या आणि आजच्या नद्यामध्ये खूप फरक आपल्याला जाणवत आहे, कारण की आज बेसुमार वाळूच्या उपशामुळं नदीचा प्रवाह बदलू लागला. जी वाळू नदीमध्ये आपल्याला पूर्वी सर्रासपणे पाहावयास मिळत होती, ती आता तितक्या प्रमाणात वाळू आपल्याला पाहावयास मिळत नाही, कारण की रात्रंदिवस वाळू माफिया नदीतून वाळूचा उपसा करत आहेत आणि अतिरिक्त वाळू उपशामुळं नदीचा प्रवाह बदलू लागला, नदीची दिशा बदलू लागली आणि पावसाळ्याच्या अतिरिक्त पावसाच्या दिवसात म्हणजे जेव्हा मोठा पाऊस येतो, महापूर येतो, त्यावेळेस नदीला पूर आल्यामुळं आणि नदीची बदललेली दिशा पाहता हे पाणी शेतकऱ्यांच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसतं आणि त्यामध्ये प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा होत आहे. तर वाळू उपशावर काहीतरी निर्बंध असले पाहिजेत आणि वाळू उपसण्याच्या बाबतीत शासनाचं निर्बंध असलं तरी त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी केली जात नाही. त्यामुळे नद्यांचं नुकसान होत आहे आणि नद्यांचं होणारं नुकसान आगामी काळासाठी मानवजातीसाठी हे चांगलं लक्षण नाही. पर्यावरणप्रेमींना होत असलेलं नद्याचं नुकसान योग्य वाटत नाही. त्यांची प्रचंड तळमळ असते की नद्या वाचल्या पाहिजे. अनेक समाजसेवक असतील, निसर्गप्रेमी असतील, ते नद्याचं खोलीकरण करून नद्यांना पुन्हा पूर्ववत वाहतं करण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर नद्या ह्या नॅचरली नैसर्गिकपणे वाहत आलेल्या आहेत, पण माणसाने अतिरिक्त वाळू उपशामुळं किंवा माती उपशामुळं नद्याचा प्रवाह बदल बदलून टाकलेला आहे. तर नद्यांचा प्रवाह बदल बदलत असल्याने आता छोट्या मोठ्या नद्यासह इतर ज्या काही बड्या नद्या आहेत त्या नद्याचे पात्रसुद्धा अत्यंत धोकादायक बनलेले आहेत. गोदावरी असेल, सिंदफणा असेल, या बीड जिल्ह्यातून वाहतात या नद्या, किंवा इतर राज्यातल्या मोठ्या मोठ्या नद्या असतील, केज तालुक्यातील मांजरा नदी असेल, राज्यातल्या ज्या काही मोठ्या मोठ्या नद्या आहेत त्या नद्यातून रात्रंदिवस बेसुमार वाळूचा उपसा होत असल्यामुळे नद्यांचं पात्र धोकादायक बनलं. याबाबत राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. नद्या वाचवणं आणि जो नद्यामधला नैसर्गिकपणा आहे तो राहणं ही मानवजातीसाठी आणि एकूणच पृथ्वीसाठी चांगली गोष्ट राहणारी आहे. जर नद्याच राहिल्या नाही आणि नद्यांचं पात्र जर योग्य पद्धतीने वाहत राहिलं नाही तर भविष्यकाळामध्ये विनाश अटळ असू शकतो. त्यामुळं नद्या वाचवणं ही आज काळाची गरज आहे.